ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग एकविसावा आणि ओवी क्रमांक दोन हजार दोनशे सदतीस ते दोन हजार तीनशे सत्त्याण्णव. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या एकविसाव्या भागाला आज सुरुवात करूया. ईश्वर हृदयामध्ये निरंतर वास करतोय असं म्हटल्यानं तो इतरांपेक्षा वेगळा नाही म्हणून अद्वैताचं सूचन झालं हे आपण बघितलं. श्री स्वामींनी त्याला महाकाशात उगवणाऱ्या सूर्याची उपमा दिली आहे. शरीरात असणाऱ्या ज्ञानवृत्ती म्हणजे त्या सूर्याचे किरण, हृदयस्थ ईश्वर त्या ज्ञानवृत्ती रूप किरणांनी प्रकाशित झाल्यामुळे शरीराचे व्यवहार नियमितपणे चालू राहतात. इंद्रियांच्या व्यक्त शक्ती म्हणजे वृत्ती, त्यांच्यामार्फत ज्ञान मिळतं म्हणून त्यांना ज्ञानवृत्ती असं म्हणतात. त्यांच्यामुळे जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्था आणि स्वर्गादी लोक कळतात. या विपरीत ज्ञानाला भुललेल्या पांथिकांना तो जाग करतो. स्वामींनी यासाठी एक छान रूपक योजलंय. दिसणारं जग हे तळ, जगात दिसणारे विषय म्हणजे त्या तळ्यात उमललेली लाल कमळ. लाल रंग हा इच्छांचं किंवा वासनांचं प्रतीक आहे आणि सूर्य उगवला की लाल कमळ उमलतात. कमळ म्हणलं की भुंगा आला, तो सहा पायांचा, म्हणूनच त्याला षटपद असं म्हणतात. सारखं एका फुलावरून दुसऱ्या फुलावर उडणं म्हणजे अतृप्ती, हीच भ्रमरवृत्ती. पाच ज्ञानेंद्रिय आणि मन ही सहा करणं म्हणजे ज्ञान मिळवणारी साधनं एका विषयाकडून दुसऱ्या विषयाकडे जात असतात, म्हणून त्यांना षटपद म्हणजे भुंग्याची उपमा दिली.
ईश्वर मात्र प्रत्येक जीवाच्या ठिकाणी असणारा अहंकार पांघरून आत राहून नियमन करतो. असो हे रूपक भूतांची या ठाई स्फुरे जो का पाही अहंकार, तया पांघरोनी ईश्वर तो श्रेष्ठ असे उल्हासत निरंतर. आपुली या आड धनंजया जाण पडदा लावोन स्वमायेचा, अंतरी राहोन एकला आपण सूत्र खेळवोन नानापरी. प्रत्येक जीवाच्या आत राहणाऱ्या त्याला उपनिषद अंतर्यामी असं म्हणतात. स्वामींनी असं वर्णन केलंय की हा स्वतःच्या मायेचा पडदा लावून आत राहतो आणि आतूनच सर्व सूत्र हलवतो. या ठिकाणी स्वामींना अहंकार म्हणजे माया असं सुचवायचं असावं. माया हे खरंच एक गारूड आहे. ती माया माणसाला भ्रांत करते. अहंकारी असंच करत नाही का? समोरचा माणूस कितीही जीव तोडून सांगत असला तरी काही वेळा आपल्याला ते पटत नाही. कारण असतो आपला अहंकार. मला त्याच्यापेक्षा आधी कळतं असं आपल्याला वाटतं, ते केवळ अहंकारामुळे. हीच ती माया व्यवहारात असा भेद करते आणि जग चालू राहतं. मग आपण लगेच दुसऱ्या विचाराकडे वळतो की हा ईश्वरच मायावी आहे, त्यामुळे आम्हाला दुःख भोगावं लागतं. पण तसं नाही, त्याला कारण आपणच आहोत हे स्वामींनी पात्रता हा शब्द योजून सुचवलेला आहे. ते म्हणतात, तयांची पाहोन पात्रता साचार दावी देहाकार तया लागी, तेव्हा ठेविला जो जाय देहाकार स्वकर्मानुसार जीवापुढे. देहची मी ऐसे मानोनी साचार हो तसे तो स्वार तयावरी. मग जन्म मरणाचं रहाट गाडगं सुरू होतं. भगवद्गीतेने यंत्रारूढ असा शब्द वापरून कुंभाराची आठवण करून दिली, तर स्वामींनी सूत्रधार असा शब्द योजून कठपुतळी बाहुल्यांना नाचवणाऱ्या सूत्रधाराची. भगवद्गीतेच्या यंत्राला स्वामींनी सूत्रधाराच्या तालाचा साज चढविला. प्रारब्धाच्या सूत्रे नाचवी साचार सर्व सूत्रधार ईश्वर तो. जया जे स्वतंत्र दिले कर्मसूत्र गतीसी त्या पात्र होती भूते. काय सांगू फार तृणालागी वारा भोवंडी अंबरा माझी जैसा.
तैसा तो ईश्वर तयांभूता लागी भव्य भव स्वर्गी भुवंडितो. सोमकांता लागी फुटतो पाझर आनंदे चकोर नाचू लागे. प्रकृती आधीन तैसी नाना भूते नाचवी तया ते एक ईश. सर्व प्राणीमात्र हे प्रकृतीच्या अधीन आहेत असं सांगून पुढे म्हटलं की अर्जुना, तूही त्यापैकीच एक आहेस. जेव्हा तू पार्थ आहेस असं सोडून तुला त्या अहमची जाणीव होईल तेव्हा ते खरं तुझ्या अंतरातलं ईश्वराचं रूप. तोची एक ईश तुझी या अंतरी पार्था वास करी निरंतर. न घेता पार्थत्व अहम ऐसे स्फुरे अंतरी ते खरे त्याचे रूप. त्याला सर्व भावे शरण गेलास तर तुला त्या अक्षय पदाची प्राप्ती होईल असं सांगताना स्वामी म्हणतात, विश्रांतीसी जेथे लाभते विश्रांती जेथोनी उत्पत्ती उत्पत्तीशी. अनुभूती तीही स्वभावे पांडवा जया अनुभवा अनुभवी. आपल्या त्या आत्मपदाचा अक्षय होशील तू राय देव म्हणे. भगवद्गीतेचे हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलं म्हणजे जणू काही आत्मधनच दिलं असं स्वामींनी म्हटलंय. भक्त आणि भगवंताचं आत्यंतिक प्रेम हे भगवद्गीतेचं एक विलक्षणत्व. भगवद्गीतेमध्ये ते झाकलेल्या रूपात आहे, पण ज्ञानदेवांची भावार्थ दीपिका आणि स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी यातून ते उलगडलं गेलं. श्री स्वामींनी त्याचं बहारीचं वर्णन केलंय. ते म्हणतात की तू माझा सखा आहेस, भक्त आहेस, मग तुझ्यापासून हे सगळं ज्ञान कसं चोरून ठेवू? मी तुला ते प्रसन्नतेनं दिलं. आई नाही का मुलाच्या प्रेमानं त्याला बाबा पुता करते, तसं हे तुझं प्रेमच आत्मदहन देऊन जणू मला बोलवतं. सखा माझा भक्त एक तू म्हणून ठेवू ते चोरोन कैसे येथे. ह्याची लागी आज माझे गुप्त धन प्रसन्न होवोन दिले तुझ. बाळकाच्या मोहे भुलोनिया माता तया बाबा पुता म्हणे तैसी. तैसे तुझे प्रेम बोलविते मज देवोनी सहज आत्मधन.
इथपर्यंत ज्ञान देऊन झाल्यानंतर भगवद्गीतेत भगवंताने अर्जुनाला सांगितलं की हे अत्यंत गुप्त ज्ञान मी तुला दिलंय आणि याचा विचार करून तुला योग्य वाटेल तसं कर. या श्लोकात यथेच्छसी तथा कुरु भगवंतांचे हे प्रसिद्ध उद्गार आलेत. भगवद्गीतेच्या पद्धतीनुसार आधी काहीही स्पष्टीकरण न देता त्यानंतर सर्वं गुह्यतमं भूयाः शृणु मे परमं वच हा पुढचा श्लोक आलेला आहे. एखाद्यानं सगळं ज्ञान देऊन ठीक आहे आता तुझं तू बघ असं कोरडं बोलावं, त्याप्रमाणे आत्तापर्यंत जे सांगितलं त्या सगळ्याचा विचार करून तुझ्या इच्छेप्रमाणे कर, हे भगवद्गीतेतलं वाक्य काहीसं रुक्ष वाटतं. श्री स्वामींनी त्याला वेगळीच डूब दिली आहे. स्वामी म्हणतात की देवाचं हे बोलणं ऐकून अर्जुन गप्पच बसला तर देव त्याला चेष्टेने म्हणतात कसे, तू अगदी न फसवणारा दिसतोस रे. भुकेला असूनही वाढणाऱ्याला खोटं खोटंच भूक नाही असं सांगितलं तर भूक बाधेचा दोष लागतोच, शिवाय फसवणूकही घडते. बरं, पण असा त्याचा गद्य अनुवाद ऐकण्यापेक्षा स्वामींच्या ओव्या ऐकणं अधिक आनंददायी ठरेल, कारण स्वामींची भाषा सोपी आणि शब्दकळा गोड. अर्जुन आणि भगवंतांच्या मनातला हा भाव स्वामींनी इतक्या चांगल्या रीतीनं सांगितलाय की तो आपण मुळातून ऐकूया. देवाचे हे बोल ऐकोनिया पार्थ, न बोलता स्वस्थ ठेला तेथे. देखोनी म्हणे वैकुंठ नायक, भला अवंचक होसी पार्था. परी नव्हे तैसे तुझे स्वस्थपण, धरोनिया मौन बोलीसी तू. ज्ञान ते सारांशे सांगावे फिरोन, आशय हा मनी वसे तुझ्या. तेथ म्हणे पार्थ होसी कृपावंत, भले माझे चित्त जाणसी तू. ऐसे म्हणो तरी देवा तुझविण, ज्ञाता दुजा कोण असे काही. स्वभावे तू ज्ञाता एकची साचार, ज्ञेय चराचर आघवे हे. सांगो लागे काय करावे वर्णन, भास्कर म्हणोन भास्कराचे. बोल हे ऐकोन कृष्णदेव म्हणे, पार्था हे वानणे कासयासी. सांगू जे जे आम्ही आकळे ते तुझ, वानणे सहज हेची आम्हा.
तुझं समजणं हीच प्रशंसा असं अतिशय प्रेमाने म्हणून तू मला अत्यंत प्रिय असल्याने गूढातलं गूढ आणि तुझ्या हिताचं ते तुला सांगतो असं सांगत भगवंतांनी पुढच्या विषयाची प्रस्तावना केली. भगवंतांचं हे गूढातलं गूढ श्री स्वामींनी अचूकपणे उलगडलंय. ते म्हणतात, आपुले सर्वस्व करी समर्पण, जळा ते भुलोन जाता मीठ, मग जळ तेही धरीची ना लाज, मिठाशी सहज एक वाया. तैसा एकनिष्ठ होसी माझा भक्त, शिवेची ना द्वैत तुझ लागी. तरी आता पार्था तुझिया पासोन, गौप्य हे चोरोन ठेवू कैसे. घडे जेथे सर्व गूढांचं दर्शन, ऐसे गूढाहून गूढ जे का. प्रस्तावना झाल्यानंतर भगवंतांनी गुज सांगायला सुरुवात केली. अद्वैताचं एक सुरेख चित्र त्यामध्ये रंगवलेलं दिसतं. श्री स्वामींनी नेहमीप्रमाणे दृष्टांत देऊन विषयाला सुरुवात केली की वारा जसा आकाशाला सर्वांगाने व्यापतो तसं व्यवहारात सुद्धा कोणताही उपभोग घेताना तू आत बाहेर मलाच विषय कर, हे सगळं गुजांमधलं गुज भगवंतांनी सांगितलं. अतिशय प्रेमळ भगवंत ते इतक्या कोरडेपणाने कसं सांगतील? म्हणून श्री स्वामींनीही निरनिराळे दृष्टांत आणि उपमा यांनी सजवून ते आपल्याला सांगितलं. स्वामी म्हणतात की अरे पार्था, कामुकाची दृष्टी जशी आपल्या प्रेमपात्राकडेच लागलेली असते तशी तुझी दृष्टी आत्मज्ञानाने मूर्तिमंत असे जे अत्यंत निर्मळ संत असतील त्यांच्या ठिकाणीच ठेव बरे. पुढे ते सांगतात, अर्जुना स्वहित किंवा परहित साधिसील येथ जे जे काही यज्ञ तो म्हणून तेणे यज्ञे देख होई तू याज्ञिक भला माझा. एक एक हे किती सांगू तुझ लागी बाणवोनी अंगी सेवकत्व. विश्व हे मद्रूप मानोनी पांडवा करी माझी सेवा सर्व भावे. प्राणीमात्रांविषयीचा तुझा द्वेष नाहीसा झाला की मग एकमेव असा मी तुझा आश्रय होईन. सगळ्या विश्वात तुझ्या माझ्याशिवाय कोणीच नसल्यामुळे आपल्याला पूर्ण एकांत मिळेल.
चैतन्याच्या पातळीवरचं हे अद्वैत किती सोप्या शब्दात स्वामींनी मांडलंय. देहाची उपाधी एकदा नष्ट झाली की द्वैत कुठलं? जोवर उपाधी आहे तोवर व्यवहार आहे आणि व्यवहार आहे तोवर तू मी राहणारच. आणि ही उपाधी म्हणजे तरी काय? तर मी देह असल्याची पक्की जाणीव, यालाच देहभाव असं म्हणतात. सगळीकडे फक्त आणि फक्त भगवंतच आहे अशी जाणीव दृढ झाली म्हणजेच ती उपाधी, तो देहभाव एकदा का नाहीसा झाला की द्वैताला थारा कुठला? आणि ते अद्वैतही जिवंतपणी उपभोगायचं. अशा प्रकारे भगवद्गीतेत जीवनमुक्ताचा विचार मांडला गेलाय असं म्हणायला अवसर आहे. म्हणून स्वामी सांगतात, आले होते आड विश्व जे का तिजे, ज्ञाने ते सहजे लोपे जेव्हा, तेव्हा तूही मीच ज्ञान हे होताच, पावसील साच अंतिमाते. सागरा कल्लोळ अंबरा पवन, मिळो जाता कोण येई आड. म्हणून या जीव देहोपाधिग्रस्त, मी तू ऐसे द्वैत तोवरीच. मग देह भाव नष्ट होता साच, धनंजया मीच होसील तू. येथे मनी किंतु नको धरू काही, प्रचित तू घेई स्वानुभवे. श्रीकृष्णांचं इतकं लोभस रूप इथं दिसतं. श्री स्वामी सांगतात की भगवान म्हणाले की माझं हे बोलणं तुला जरी वेगळं वाटलं तर मी तुझी शपथ घेतो, आणि नाहीतरी तुझी शपथ घेणं म्हणजे माझी शपथ घेणंच आहे ना, कारण तू आणि मी दोन कुठे आहोत? सत्य संकल्प असा मी कृष्ण म्हणून तुझ्यासमोर आल्यामुळे देहाच्या अवस्थेला आलो, अपूर्ण झालो. मात्र माझा वेध लागल्यामुळे तुझा जीवभाव नाहीसा झाला आणि तू पूर्ण झालास. जरी माझे बोल होतील अन्यथा, तरी वाहे पार्था आण तुझी, वाहे तुझी आण, ऐसे जे मी म्हणे, शपथ ती घेणे माझीच मी. प्रीतीची ही जात ऐसी असे जाण, लज्जेचे स्मरण होऊ दी. ए रवी ज्या मज निष्प्रपंच ऐसे, वेद वर्णितसे निस्संदेह. सत्यसंकल्पी तो देव मी निभ्रांत, साधी विश्वहित निरंतर.
मग कास यासी आग्रहे करोन वहावया आण हवी ऐसी. परी देवत्वाचे सांडिले मी ब्रीद, मज तुझा वेध म्हणून या. तुझ्या वेधे झालो जीवसा अपूर्ण, माझ्या वेधे पूर्ण झालासी तू. हे ऐकून अर्जुन म्हणाला की अरे भगवंता, तू काय बोलतोयस हेच कळत नाहीये. तुझ्या या चेष्टेला काही अंत? अरे मी केवळ निमित्त आहे, माझ्यामुळे जगाचा उद्धार मात्र तू केलास. ऐकोनी हे बोल पार्थ म्हणे देवे, ऐसे न बोलावे अचाट हे. एक तुझ्या नामे कार्यसिद्धी होय, ऐसाची प्रत्यय असे माझा. ऐसे असूनही स्वसुखे सांगसी, वरी भाक देसी आपुली तू. लीला विनोदासी तुझ्या नाही पार, ऐसा तू उदार कृपानिधे. शांतवोनी पृथ्वी भरितो अर्णव, करोनी वर्षाव मेघराज. तेथ चातकतो केवळ निमित्त, तैसा चिमी येथ झालो देवा. प्रभो उदारा तू मच उपदेश, करोनी जगास उद्धरिले. आता यावर गप्प राहतील ते भगवंत कसले? त्यांनी सुरुवात केली. तव म्हणे देव पुरे हे स्तवन, काय प्रयोजन असे त्याचे. ज्ञान साधने ह्या सुनिश्चये पार्था, माझी सायुज्यता पावसील. सिंधू माझी पडे सैंधवाचा कण, न लागता क्षण विरे जैसा. अहंता निशेष लोपोनी तत्वता, मीच होसी पार्था स्वभावे तू. कर्मापासोनिया मतप्राप्तीपर्यंत उपाय हे स्पष्ट सांगितले. या ओव्या रचताना श्री स्वामींनी उपाय हे स्पष्ट सांगितले असं म्हणून जाणीवपूर्वक उपाय शब्द योजला असावा. कर्मयोग, भक्तियोग अशा प्रकारे प्रत्येक अध्यायात योग शब्द जोडण्यामध्ये योग शब्दाचा उपाय हा अर्थ अभिप्रेत आहे का? हा, असा विचार आपण पहिल्या प्रवचनात केला आहे. एकदम भगवंतांना जाणीव झाली की अरे हे तर रणांगण आहे, इथे ज्ञानाचा उपदेश कसा? तुझ्यावरच्या कृपेने मला हे बोलायला लावलं म्हणजे अर्जुनामुळं हे घडलं असं म्हणून भगवंत पुन्हा त्यापासून अलिप्त झाले.
हेच भगवंतांचं विदेहीपण भक्ताला त्यांच्या आणखी जवळ नेतं. आगा पाहू जाता हे तो रणांगण, येथे ज्ञान कोण उपदेशी. परिप्रसादाच्या बळे धनंजया कैसा भाळोनिया गेलो तुझ. जेणे होय मज एकाचे दर्शन, लोपोनी अज्ञान सप्रपंच. ते हे गीतारूप ज्ञान संयुक्तिक नाना परिदेख सांगितले. ज्ञानबळे तेणे सांडी तू अज्ञान, मूळ जे कारण धर्माधर्मा. आपल्या या लाडक्या भक्तराजाच्या उद्धारासाठी भगवंतांनी आता कोणता उपाय योजलाय ते मात्र आपण पुढच्या भागात बघू. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरी.